सूर्या नदीपात्रात नांगरून ठेवलेली खाजगी मालकीची हाऊस बोट सोमवारी दुपारी पाण्याच्या प्रवाहामुळे नांगर तुटल्याने वाहत येऊन मासवण गावाच्या हद्दीतील पुलाखाली अडकून पडली होती. स्थानिकांनी अडकलेली बोट हटवण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. मात्र रात्री उशिरापर्यंत बरसलेल्या पावसामुळे बोट पुलाखाली अडकली. तर पालघर जिल्ह्यात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे सूर्या नदीला पूर आला आहे. नदी दुथडी भरून वाहत आहे. दरम्यान या घटनेची माहिती स्थानिक पोलीस व आपत्ती व्यवस्थापनाला मिळाल्यानंतर आपत्ती व्यवस्थापन आज सकाळी 7 वाजता घटनास्थळी दाखल झाले होते. त्यानंतर अथक प्रयत्नानंतर जी हाऊस बोट होती ती मासवण ब्रिज खाली अडकली होती. त्यानंतर शर्थीचे प्रयत्न करून त्या बोटीला मासवण नदीच्या किनाऱ्यावर आणून ठेवले आहे. तर ही बोट कोणाची आहे या घटनेचा पोलीस शोध घेत आहेत.